बोललं जात आहे ते तुम्ही हे कृती समितीचे सर्व जे नेते आहेत त्याच्यावर एक प्रकारचा आक्षेप घेत आहे. तुम्हाला मी हे सांगू इच्छितो की ज्या ज्या वेळी आशांचा प्रश्न मांडलेला आहे, त्याच वेळी त्याच्यापेक्षा जास्त जोराने गटप्रवर्तकांचा प्रश्न मांडलेला आहे. 10,000चा प्रस्ताव बनवण्यासाठी काय काय मेहनत करायला लागलेली आहे, Raju Desale सांगतील, अवघडे सांगतील, ते 10,000चं झालं पाहिजे म्हणून. आता कुठल्या खासदारांना, त्या झिरवळांना, हेमंत गोडसेंना, आणखी कोणा कोणाला घेऊन त्या मंत्रालयामध्ये भेटले होते आम्हाला माहिती आहे. तर तुमचं काहीतरी सरकारची वेगळ्याच मुद्द्यावर काहीतरी गैरसमज झाले की मागच्या वेळी सुद्धा तुम्हाला टाळलं होतं, आता तरी घेतलंय, तर त्यावेळी तर पूर्णपणे दुर्लक्षित करायला लागलं होतं. आणि त्या दुर्लक्षित झालेला जी काही पगारवाढ आहे मागच्या वेळीची, ते दुरुस्त करून घेणारी ही कमिटीच आहे, ही कमिटीच आहे. यावेळी तुमचा प्रश्न जेवढ्या नेत्यांनी मांडायला पाहिजे तेवढा मांडला गेलेला आहे. त्यामुळे तुमच्या प्रश्नावर भर कमी येतो, ते चुकीचं आहे. गाढवपणा ते करताय. पूर्वी एकदा केलेलं आहे, आता परत करताय. हे काम मी बोलतोय, हे सकाळपासून हे मी ऐकतोय आम्ही की तुमच्यावर भर कमी दिला जातो, आमचा आक्षेप तुम्ही या मंडळींच्यावर तुम्ही आक्षेप घेताय. या सर्व मंडळींच्या वतीनं मी सांगू.